चेअरमन, तुम्हाला मनापासून विनंती आहे, तुम्ही धोरणात राहा जरा. कुठं चौकात कट्ट्यावर बसून तुम्ही त्या ब्युटी पार्लर बाई संग बोलत असता, शोभतं का तुम्हाला हे? आता हे जर तुमच्या बाईसाहेबांना कळालं हा तर मला सांगा किती मोठा संशय निर्माण होईल का नाही?
अरे स- अहो, संशय विंशय काय नसतं सरपंच. आमच्या घरी वातावरण असं एकदम व्यवस्थित आहे. बाई आमच्या आमच्यावर अजिबात संशय घेत नाही. मी आता ब्युटी पार्लर बाईला जरी म्हणलं तुम्ही आमच्याच घरी येऊन राहा, तरी आमच्या चेअरमन बाई म्हणतील बरं झालं, हळदी कुंकवाला एक बाई सवाशी नव्हती, तुम्ही आणलं तिला घरी, खूप चांगलं आहे. असं वातावरण आहे आमच्या इथे.
हे तुमचं फक्त बोलायचंय. जेव्हा बाईच्या डोक्यात संशय घुसतो ना मग काच का कळन तुम्हाला.
गडी हुशार लागतो हुशार. बाई माणसाला असा संशय सुद्धा नाही आला पाहिजे ना, असं वागणं लागतं. ते कौशल्य असतं सरपंच, तुम्हाला नाही कळायचं ते. संशय विंशय सगळं तुमच्या तिकडं, आमच्या इकडं काय नाही.
असं ना, मग तुम्ही काय करा, आम्हाला पटवून द्या, उदाहरणासह स्पष्टीकरण करा.
कधी पण आपली तयारी आहे.
झाली झाली.
कसंही हो हो
मग तुम्ही ना तुम्ही असं काहीतरी कांड करा आणि त्याच्यातून चेअरमन बाईला संशय येणार नाही असं आम्हाला पटवून द्या आणि मग आम्ही तुम्हाला मानू.
चालन चालन, कधीही तुम्ही म्हणता तेव्हा.
झाली डन आजपासून.
झाली डन आजपासून. हा
कधी बी कधी बी आम्ही रेट टाकणार आणि बघणार बाईच्या मनात संशय आहे का नाही.
हो हो, कधी कधी बघा आणि माझा कान धरा.
बर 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 बर. नाही तर मग जर तुम्ही हरले तर मग पार्टी, टोले जंग पार्टी.
दिली का आम्ही. हा, आणि आम्ही जिंकलो तर तुम्ही पण पार्टी.
अरे कधी बी राव, पण जिंकून तर दाखवा.
चालन चालन, लागली पैन आपली.
झाली झाली झाली.
अरे तू काय करते इथे?
काय नाही, जनावरांचा चारा
आणि ती शिरप्या कुठे गेला? तुझ्यावर वेळ आली आहे सगळे कुट्टी करायची आणि ते शिरपा कुठे?
गेला असेल कुठं तरी.
अरे तू करायचं असतं वेळ असं काम आहे. गडी ठेवलेले आहेत आपण.
मग आता आपले काम आपण नाही करायचे तर मग कुणी करायचे?
अरे पण आपण गडी ठेवलेलं आहे ना त्यासाठी, गोट्यातलं सगळं काम करायला. तू नसतं करायचं असं काम.
काय नाही होत, आपले काम आपणच करावं, कवर लोकांच्या भरोश्यावर बसायचं.
पण मला नाही ना आवडत तू असे काम केलेले.
अगो बाई, खरंच का?
खरं सांगू का तुला, माझं आहे ना म्हणजे इथून पाठीमागं आयुष्यात तुझ्याशिवाय कुणीच नव्हतं आणि इथून पुढं सुद्धा कुणीच नाही.
हो का?
चेअरमन बाई शिवाय मी कधीच कोणाचा विचारच केला नाही. खरंच ना, तुझा विश्वास नसन पण.
माझा विश्वास बसतच नाही आजपर्यंत कधीच तुम्ही एवढं मला प्रेमाने बोलले नाही.
आणि कधी मी असं काही वेगळं तरी वागलो का तुझ्याशिवाय? कुठल्या लेडीजकडे असं कधी पाहिलंय का? कोणाचं नाव सुद्धा माझ्या तोंडात आलंय का? नाहीत ना.
खरंच ना, तुम्ही एवढे प्रामाणिक आहे तरी पण मी किती तुमच्यासोबत भांडते, उगाच संशय घेते.
बघ ना आता मग मग
खरंच माझं चुकतं बरं का, पण आता काय घ्या सांभाळून.
आता एखादा सर्जन जर असता ना तर मी असं हृदय खोलून तुला दाखवलं असतं, फक्त चेअरमन बाईचाच चेअरमनच्या हृदयात फोटो आहे म्हणून. पण आता काय आहे, तशी आपल्याकडे व्यवस्था नाही. आणि तुला सांगू का, गावातले लोक टपले त्याच्यावर, कधी चेअरमनचं चेअरमन बाईचं भांडण लावायचं, चेअरमन बाईच्या डोक्यात संशय कालवून द्यायचा, असा खूप लोकांचा विचार आहे. त्यामुळे तुला कुणी म्हणलं ना चेअरमन इकडं गेला, चेअरमन तिकडं गेला, चेअरमन ह्या बाईसोबत बोला, तर विश्वास ठेवायचा.
खरंय. अजिबात नाही.
आणि कुणी काही म्हणलं तर तुला माहिती आहे ना आपला नवरा कसा आहे, अजिबातच
आता पार तुम्ही हृदय पार फाडून माझा फोटो दाखवायला लागले, अजून किती किती करावा?
म्हणलं किती किती आता याच्यापेक्षा पुरा
याच्यापेक्षा काही नको पुरावा मला. माझा लय विश्वास आहे तुमच्यावर, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी तुमच्या सोबत आहे. काय आता मला कळलं की माझा नवरा माझ्यावर किती प्रेम करतो बाई.
आहे ना, बरोबर.
मी उगाचच भांडायची तुमच्या.
कुणी काय म्हण बघ ना आता तुला उशिरा का होईना परत आली, मला बरं वाटलं.
नाही नाही आता नाही भांडणार मी, आता चांगले राहील.
आणि त्यामुळं आता कुणी काय म्हणलं तर तू विश्वास ठेवशील का?
अजिबात नाही.
हा असं. चला येऊ का मग?
चला चहा करून देते तुम्हाला.
हॅलो गंटू, डिझाईन बिझाईन लयच भारी आहे.
हम्म. हा मग हे बघ ना कसं अशोकात झाडावानीच आहे.
<laughs>
अय गंठन, घातली ना साडी तू?
हा बघा, रेडी एकदम.
तयार झाली ना सगळी तयारी?
हा
हा आता असं एकदम म्हणजे नाही का ऍक्टिंग झाली पाहिजे
हो हो मामांजी.
हा
की चेअरमन बाईच्या ध्यानात नाही आलं पाहिजे गंठे म्हणून.
हम्म
हम्म.
सरपंचाच्या ध्यानात याय ना का, पण चेअरमन बाईला कळलं सुद्धा नाही पाहिजे. त्या चेअरमन बाईला वाटलं पाहिजे बाईचे.
बाईची.
हा
हो हो मामांजी.
हा असं मी असं गळ्यात हात घालू कमलेश?
वा वा वा, बघा आता गळ्यात, हा तुम्ही असं गळ्यात हात घालून बघ बघ, तुम्ही असं टाकलं ना, काय करायचं जाताना गावातून चेअरमन बाईंनी तुम्हाला पाहायला पाहिजे.
हा गंठन. हा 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 हा
सरपंचांना पण आपण आमंत्रण देऊ. हा आहे का नाही?
बरोबर बरोबर. आणि चेअरमन बाईनी पाहून जर चेअरमन बाई काही नाही मानल्या तर मग पैन आपण जिंकलो.
हा. तर येस, सरपंच हरतीनच.
<laughs> सरपंच हारते ना, मग सरपंचा कोण पार्टी.
येस.
<laughs>
येतो आईला चेअरमन कांबल्या आणि मध्ये कोण येते बाई? अयो चेअरमन तर मिठी मारितोय तिला. ओ ओ ओ नाही नाही, हे पहिलं सरपंचाला जाऊन सांगितलं पाहिजे. अयो सरपंच, आपल्या सोनेवाडीत ढगफुटी होणार आहे, सावध राहा.
का रे ढगफुटी?
हा
वातावरण झालंय तसं, पण ढगफुटीच का म्हणून?
हा हो ती ढगफुटी नाही, आपलं चेअरमन आणि कांबल्या यांनी दोघांनी भर चौकात एक बाई घेतली.
हा हा काय
हा आणि चेअरमन अशी त्याला मिठी काय मारते, टाळी काय देते.
अरे चेअरमन बाई असेल.
अहो चेअरमन बाई अशी काय भर चौकात घेऊन बसते त्यांका? पलीकून कांबल्या, अलीकून चेअरमन आणि मध्ये ती बाई बसलेली आणि निवळ एकमेकाला मिठ्या मारून राहिले. तर
अरे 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 आयला,
मी बघितलं, मी तिथून जी पळालो तर डायरेक्ट तुमच्याकडे आलोय.
एक काम कर, चेअरमन बाईकडे जाऊ आपण.
हा चला.
हा का तू जाऊन सांगतो?
नाही नाही आपण दोघा जाऊ, चला लवकर.
बस चल.
बाई आबाळ आले, जनावर उपाशी.
चेअरमन बाई, तुम्ही बसा इथं कापीत.
काय म्हणता,
तिकडे तुमचा नवरा काय करतो माहितीये का?
काय करतो?
काय करतोय आता मी सगळं सरपंचाला सांगितलंय, तुमच्या नवऱ्याने तिथं चौकामध्ये, अहो तो कांबल्या एक इकून, तुमचा चेअरमन एक इकून नवरा, आणि मध्ये त्यांनी ती एक बाई घेतली, तिला मिठ्ठा काय मारते, तिचे मुख्य काय घेते, तिला वडीत येत काय, लाज सोडली तुमच्या नवऱ्याने पुरी.
हा बाई काय करावं या माणसाचं? हा इथं मला पन्नास म्हशी घेऊन दिल्या, तिथं राब राब राबते मी, आता त्याला हे थेर सुचतात का? असे रंग उधळतो का तो? आता मी बघतेच त्याच्याकडं. हा जरा जास्तच व्हायला लागलं यांचं. कुठं बसलेत ते?
मी एक सांगतो, ती बाई बी सोडायची नाही आणि चेअरमन बी सोडायचा नाही. जेवढं हाणता येईल ना तेवढं हाणायचं.
हा
तुम्ही बघाच कसे लाल करते आता त्यांना.
चला मग.
हा चला. आणि ऐक, नवरा बायकोच्या भांडणात आपण नको पडायला, त्यांना एकट्याला जाऊ द्या, आम्ही फक्त लांबून दाखवून देऊ तुम्हाला.
नाही नाही तुम्ही मध्ये येऊच नका, मी बघते सगळं.
हा चला चला चला.
असं काम करायचं ना तर कंठन तू खरोखर ओरिजिनल बाई वाटलं पाहिजे, कोणाला संशय सुद्धा नाही आला पाहिजे. एकदम असं नाटक झालं पाहिजे आपलं, एकदम भारी. <laughs> असं वाटलं पाहिजे चेअरमन गाणं.
कोण आहे ग तू अवदास?
अयो अयो
अरे मी सा- अरे मी सांगतो ना गौरी.
कोण आहे कोण आहे? हा तुमच्याकडं पाहते मी. हा कोणाला घेऊन हिंडता तुम्ही? हा कोणाला घेऊन हिंडता? हा थांबा थांबा, तुम्ही कुठं पळत?
अरे अरे मी तुला अरे नंतर सांगतो ना सगळं. अरे नको आहे.
काय सांगा तुम्हाला, काय सांगता? कोणाला घेऊन हिंडता तुम्ही?
अरे सांगतो मी तुला.
हा सगळ्या गावात
अरे तुला सांगतो सगळं मी, थांब ना.
काय नका सांगू मला.
अरे सा-
अयो, कमून हाणलं मला. काय केलं तुम्ही? आगा गा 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 गा. अयो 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 अयो. हा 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 हा.
काय बाई त्या गंठन भाऊजीचं मला माहितच नव्हतं ते, नाही तर उगाचच मारित नसतं.
संशय.
आ, जाऊ द्या ना सरपंच राव, आता काय तेच लावून धरलंय. चला, तुला गंठन ओळखलं सुद्धा नाही ते साडीमध्ये.
ओळखायलाच नाही आलं, तोंडच बघितलं.
गा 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 गा. अयो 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 अयो. हा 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 हा.
चेअरमन हो, काय असं खेळत चालले? हा हे बघा, तुमच्यामुळे आमच्या माणसाला किती मार पडलाय बघा, त्याला चालता येईना काय नाही, एवढे पट्टी बिट्टी केली, पार डोक्याला एवढा मार लागलाय राव. हा
अरे त्यासाठी आहे ना नवरा बायकोच्या भांडणात जास्त पडायचं नसतं कोणी. आणि त्या कालच्या भांडणाचं प्रायश्चित्त म्हणून चेअरमन बाईला आम्ही पाच तोळ्याचा ते गंठन, पाच तोळ्याचं गंठन
हा
गंठन, मिनी गंठन.
करून देऊ राहिलो.
पाच सोळाचा
हो.
हम्म मी येताना तुम्हाला डिझाईन दाखवीन बरं का.
<laughs>
पाहिलं का?
अहो तुमचं झालं पाच तोळ्याचं वचन, इथं मला बसलं ना बुचन.
आता आम्ही येतो जरा जाऊन, तू तोपर्यंत सांभाळ गंठनला.
काळजी घ्या,
आ!
हो, हात नका लावू.
काळजी घे, काळजी घे.
हा हा जा.
आजार जास्त लागलं काय.
गाडी कुठं लावलेली आहे आपली? तिकडे गाडीत हे करून जाऊ. हम्म.
गंठे, त्यासाठी आहे ना नवरा बायकोच्या भांडणात पाडायचं नसतं, आलं का लक्षात? जा सावकाश दमादमाने चलत जा पळ. हा पाहिलं ना मंडळी, या मोठ्यांची पैज आहे ना, या अशा बारक्यांना किती महागात पडती.